पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्मचा पहिला MannKiBaat कार्यक्रम आज पार पडला. आपण पाहिलं तर सायन येथील अ, आमदार प्रसाद लाड यांच्या कार्यालयात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, काय सांगाल, आज अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर आज पहिला त्यांचा कार्यक्रम पाल- अ, पार पडला. आपण स्वतः इथे उपस्थित होता, MannKiBaat कार्यक्रम ऐकायला काय वाटतंय? काय?
खरं तर फार आनंद होतोय. माननीय आमचे आमदार प्रसादजी लाड साहेब यांच्या माध्यमातून इथनं दरवेळी MannKiBaat हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आणि हा एकशे एकचा भाग होता बहुतेक. तर त्याच्या निमित्ताने आमच्या साहेबांनी आपल्या पूर्ण जनतेसाठी जे शासनाचे आणि जे केंद्राचे गोरगरिबांसाठी उपाययोजना आहेत त्यांचं लोकार्पण केलेलं आहे. त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण केलेलं आहे आणि पंतप्रधान मोदीजींचं MannKiBaat ऐकून खरंच एक प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह असतो. आज सुद्धा त्यांनी एक चांगला असा मंत्र दिलेला आहे की आपल्या जी जन्मदाती आई आहे त्या आईच्या नावाने एक झाड लावा, ती जरी हयात नसली. हा अतिशय फार मोठा मंत्र त्यांनी दिलेला आहे. त्यांचं ह्या निर्णयाचं आम्ही पूर्ण कार्यकर्ते स्वागत करतो.
आपण पाहिलं तर अ, वारी देखील अ, सुरू होणार आहे, वारीसाठी देखील त्यांनी शुभेच्छा दिल्या.
हो हो नक्कीच. महाराष्ट्रात वारी होते, ओडिसामध्ये जगन्नाथपुरी होते, कच्ची समाजाचा उत्सव आहे. हे अशा आता उत्सवाचा हे सुरू झालेलं आहे. श्रावण महिन्यापर्यंत सुरू होणार आहे. महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव येणार आहेत, नवरात्र उत्सव येणार आहेत. त्याच्या अनुषंगाने अजून आम्हाला काही आमचे पक्षश्रेष्ठी सांगतील त्या पद्धतीने आम्ही कार्यरत करू पुढे.
अ, काय सांगाल, तुम्ही देखील MannKiBaat ऐकलात, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही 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 बोल त्यांना यांना सांग. बोलले बोलणार.
काय सांगाल?
प्रसाद लाड साहेबां यांच्या मार्गदर्शनाखाली जे तो आम्हाला आदेश देतील, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यकर्ते ते सर्व काम करायला इच्छुक आहोत आणि करत राहणार.
नक्की आपण पाहिलं तर इथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे होते ते MannKiBaat ऐकायला उपस्थित होते. आपण त्याची प्रतिक्रिया देखील जाणून घेतली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.